हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज ना आपण अंड्याची रेसिपी बनवणार आहोत नाश्त्यासाठी. तर हे ना मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 4 अंडी घेतलेली आहे, कोथिंबीर आणि आपलं हे अमूलचं बटर. तर हे बघा, आता आपण पहिलं कांदा टोमॅटो चिरून घेऊया. बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आता पहिलं मिरची चिरून घेऊया, एकदम बारीक अशी चिरायची. आता कांदा चिरून घेते. कांदा पण एकदम बारीक छान असा चिरून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सर्व चिरून झालेलं आहे. मी आता एक बाउल घेते, त्याच्यामध्ये सगळं घेते. हे पहा, मिरची, अंडा, ते मिरची, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचे. हे मीठ पहिलं ना असं त्या कांद्याला टोमॅटोला चांगलं लागलं पाहिजे, नाही तर काय होतं, अंड्यात टाकलं ना ते कुठं कुठं असं मिक्स होत नाही व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. तुमच्या चवीनुसार तुम्हाला तिखट कमी जास्त कसं लागत असेल त्यानुसार आपण लाल तिखट घालायचे. हे अंडी फोडायच्या आधीच हे सर्व घालायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. थोडीशी हळद, थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता अंडी फोडून घेऊया. तर सर्व अंडी फोडून घेते. हे पाच सर्व अंडी फोडून झाली आहेत. 5 अंडी घेतलेली आहे मी. आणि आता छान असं फेटून घ्यायचं. जितकं फेटा ना आपण तितकं चांगलं फुलतं. चांगलं 2-3 मिनटं फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तवा गरम करण्यासाठी ठेवते.
आता छान असं आपलं फेटून झालेलं आहे. त्याच्यात आता कोथिंबीर घालूया. भरपूर अशी मी कोथिंबीर घालते. तर पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं आपण अंडं फेटू ना तितकं ते फुलतं असं छान फ्लफी फ्लफी होतं चांगलं. आता झालेलं आहे. हे पहा, चला आपला पॅन आता गरम झालेला आहे. हे पहा, आपण आता त्याच्यावर बटर टाकून घेऊया. तुम्ही बटर घालू शकता, तेल घालू शकता, तूप पण घालू शकता. चांगलं असं वितळून द्यायचं ते. सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचंय. हे पहा, आता आपल्या ह्या बॅटरमध्ये एक ब्रेड असा बुडून घ्यायचा एक एक. हे पहा, छान ब्रेड पॅटीस करायचं आहे आपल्याला. आता त्यावर आहे ना आपण हे मिश्रण असं पसरून घ्यायचंय. हे पहा, आता आपण उलटं करून घेऊया. दोन्ही बाजून छान असं चांगलं भाजून घ्यायचंय. बघा किती सुंदर दिसते आणि टेस्टी पण तितकंच लागतं, ते खूप छान लागतं. हे पहा, आपलं दोन्ही बाजून झालेलं आहे. आपण त्यावर आहे ना थोडा मॅगी मसाला असा भुरभुरून घेऊया. आता हे पहा झालेले आहे, मी काढून घेते.
हे पहा, आपलं ब्रेड पॅटीस झालेलं आहे तयार. हे पहा, किती छान असं दिसतंय आणि चवीला तितकंच छान लागतं. बाकीचे मी आता असेच बनवून घेते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे तुम्हाला रोजचे रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपलं ब्रेड पॅटीस तयार, अंडा ब्रेड पॅटीस तयार.